नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जंगलामध्ये भाज्यांची सुरुवात झालेली आहे. तर आज आपण ranbhaji करणार आहोत, ते म्हणजे शेवलं. तर इथे मी रानातली शेवलं घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही साफ करून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर आपण ही कशी साफ करायची ते बघून घेणार आहोत. तर हे बघा, आपल्याला हे वरचं जे आहे हे पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. हा जो तुम्हाला पिवळा भाग दिसतो ना, हा ख-, आपल्याला घशामध्ये खवखवतो, त्यामुळे आपल्याला हा काढून टाकायचा आहे. तर एवढा पार्ट आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हे एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला याचे देठ सुद्धा वापरायचे आहेत. तर या पद्धतीने देठ आपण हे याचे साफ करून घेणार आहोत. हे बघा, असे थोडेसे आपण काढून घेऊया वरचं. वरचा भाग आहे हा या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याच्या सोबतच आपण हा चिरून घेणार आहोत. सोबतच आपल्याला या पद्धतीचा हा बोंडाऱ्याचा पाळा बोलतात हा लागणार आहे, कारण का आपण जी भाजी तयार करतो ती घशामध्ये खवखवू नये त्यासाठी हे घ्याय-, घेतात. त्याचबरोबर यासोबत काकडं सुद्धा मिळतात. तुम्ही जर का मार्केटमधून शेवळाची भाजी आणली तर त्याच्यासोबत तुम्हाला काकडं सुद्धा मिळतील. या पद्धती असे गोल गोल असतात, तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये काढून घेऊ शकता. आता आपण ही सर्व भाजी याच पद्धतीने साफ करून घेऊया. हे बघा, सर्व शेवळं आपण साफ करून घेतलेली आहेत. हा बघा, हा जो आतला भाग आहे हा आपण घेतलेला आहे आणि हे वरचं एक कवर असतं ना, हे आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण ही चिरून घेणार आहोत आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा सगळा वरचा कचरा आहे, हा आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा वापरायचा नाहीये. आता आपण ही उर्वरित जी भाजी साफ करून घेतलेली आहे ही सर्व चिरून घेणार आहोत. आता आपण शेवळाची भाजी आहे ती चिरून घेणार आहोत. हे बघा, जसे आपण कांद्याची पात चिरतो बारीक, त्याच पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण सर्व भाजी चिरून घेऊया.
संपूर्ण शेवळं आणि बोंडाऱ्याचा पाळा सुद्धा इथे आपण चिरून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया, जेणेकरून यामध्ये जी काही धूळ माती असेल ती निघून जाईल आणि तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारी उर्वरित तयारी करून घेऊया. पाच मिनिट झालेले आहेत. आपण भाजी पाण्यामध्ये ठेवून घेतली होती. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया आणि उर्वरित आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघून घेऊया. भाजी इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, एक छोट्या आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. सोबतच कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं आपण जे वाटण तयार करतो भाज्यांसाठी हे मी एक अर्धी छोटी वाटी घेतलेला आहे. सोबतच इथे आपल्याला अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, चिमूटभर हिंग आणि एक टीस्पून इतका गरम मसाला लागणार आहे. गॅसवरती मी कुकर गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं आपण लसूण तेलावरती परतून घेऊया. गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे तो यामध्ये काढून घ्यायचा आहे. गॅस इथे आपण फुल करून घेऊया आणि कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी फुल गॅसवरती चांगला परतून घेऊया. कांदा आणि लसूण आपण तेलावरती दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हिंग काढून घेऊया, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढून घेऊ शकता. सोबतच एक टीस्पून इतका गरम मसाला काढून घेतलेला आहे. आपण जे टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे ते सुद्धा मी यामध्ये काढून घेते. मी जो बोंडाऱ्याचा पाळा घेतलेला तो कमी होता म्हणून यामध्ये मी एक छोटा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण चांगले परतून घेऊया. सोबतच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे हे सुद्धा यामध्ये सगळं काढून घेऊया आणि मसाल्यांसोबत एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊया. वाटण जळू नये याकरिता मी यामध्ये एक ते दोन टेबलस्पून इतकं पाणी काढून घेते. आता बारीक गॅसवरती आपण हे सर्व मसाले एक दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले परतून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीनेच आपण हे मसाले चांगले परतून घेऊया. मसाला इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेऊया आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण जी भाजी धुवून घेतलेली आहे ती आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व भाजी मी यामध्ये काढून घेते.
सर्व भाजी इथे आपण कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही चांगली मसाल्याबरोबर परतून घेऊया. जेव्हा तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवून खाल ना तर तुम्हाला चिकन आणि मटन सुद्धा या भाजीसोबत फेल वाटेल, इतकी चविष्ट ही भाजी लागते. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की करा. हे बघा, मस्तपैकी आपण मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक ग्लासभर पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या कुकरच्या फुल गॅसवरती काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतला होता. आता पूर्ण वाफ गेलेली आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा, आपल्याला ही भाजी ना थोडीशी घोटून घ्यायची आहे या पद्धतीने. तुमच्याकडे जर का रवी असेल तर तुम्ही रवीने सुद्धा ही भाजी या पद्धतीने घोटून घेऊ शकता. हे बघा, इथे आपली मस्तपैकी शेवळाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेऊया. तर इथे आपली अगदी झटपट ranbhaji म्हणजे शेवळाची भाजी बनवून तयार झालेली आहे. शेवळं ही मान्सूनमध्ये जंगलामध्ये किंवा डोंगराळ भागात मिळणारी एक खास ranbhaji असून तिची चव आणि औषधी गुणधर्म यामुळे ती आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. अशीच पारंपरिक, नैसर्गिक आणि चविष्ट भाज्यांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.